हॅलो विशाल दादा भंडारी हा बोलतोय हा दा दादा एक कंप्लेंट होती ते पेमेंट देत नव्हते हो बोला ना काय विषय विषय ते दिवाळीला मी काम होता होतं ते भारत पोस्ट कंपनी आहे बघा अच्छा अच्छा हा ते ट्रान्सपोर्ट वर टेम्पोवर काम आलं हां मग ते दिवाळीच्या टाइमला गावाकडे गेलो दहा दिवसाचं पेमेंट राहिले ते देतच नाही किती दिवस झालं दहा आता दिवाळीला या मागल्या अच्छा ते म्हणतात की आता मी दहा वाट गाडीचं काम आलंय म्हणजे अच्छा अच्छा किती टोटल दहा दिवसाचे किती पेमेंट आहे दहा दिवसाचे चार हजार दोनशे काहीतरी होतात ठीक आहे ठीक आहे नाव काय समोरच्या व्यक्तीच त्यांचं नाव आहे बघा रामदास गिरी म्हणून नाव आहे आणि तुमचं माझं भीमाशंकर पाटील कुठून बोलत आहे मी लातूरून अच्छा ठीक आहे मला त्यांचा नंबर व्हॉट्सअप मेसेज करा बोलतो मी त्यांना जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो तुम्हाला रामदास गिरी बोलताय का हा बोला की विशाल भंडारी बोलतो टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य हा बोला म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली भीमाशंकर पाटील लातूर मधला मुलगा आहे भीमाशंकर पाटील हा हा बोला की काय त्याचा विषय दहा दिवसाचं पेमेंट राहिलंय तुमच्याकडे आज देतो उद्या देतो चालू आहे तुमचं नाही नाही त्याला माहिती माहिती घे तुम्ही मामा सांगितलं अहो पण त्याच्या मामानी काम नाही केलं त्या मुलांनी काम केलंय ना मुलाच नाही कोण म्हणलं त्याला यस म्हणलं नाही कोण म्हणलं त्याचा काय विषय आता जीवायचं देणं होत नाही द्यायचा विषय नाही मग त्याला काम आवं वेळेस काय बोललो होतो कमीत कमी पंधरा वीस दिवस अगोदर काम सोड त्यावेळेस सांग तर मामाला बी सांगितलं होत त्याला काय केलं दिवाळीत सुट्ट्या चालू झाल्या की जे गेला ते आलाच नाही मग ते मामाला म्हणलं मामा कसं म्हणजे त्याच्या मामाला सांगितलं कसं कसं काय बघा मी त्याला पैसे बुडवणार नाही म्हणलं फक्त त्याला दोन तीन महिने कळू द्या म्हणलं दुसरीकडे कुठं बी गेलं तर अचानक सोडू नाही म्हणलं हे मामाचं माझं बोलणं झालं आणि ह्या महिन्यात जे होत मीच ऍडमिट होतो पाच सात दिवस झाला आणि त्याला फोन बी करू शकतो ऍडमिट आहे बाबा तर भेटींग नाही तर हा मला काय म्हणतो मला माझ्या पसत नाही मी गोष्टी कशा मीच ठेवून घेत नाही माझे पैसे काम केलेलं असते काम केलेलं असेल आपल्याला ठेवून घेत नाही ह्याला फक्त दोन तीन महिने घ्या ना दुसरीकडून कुठं कर तसं करू नाही अच्छा ही हा विषय आहे सोबत आहे की त्याचा अच्छा हा ठीक आहे मग ते मुलाचं किती दिवसात तुम्ही करता कम्प्लेट पुढच्या महिन्यात कोण टाकतो पुढच्या महिन्यामध्ये दिवाळीपासून मी मीच ऍडमिट आहे दिवाळीपासून तुमच्याकडे आता माणूस जर आला कामाला आता मला सांग त्याला जर अचानक सोडून गेला एक तर माणूस तिथं माणूस कसं सगळं इतिहास सात बारा अच्छा सगळं डिटेल मध्ये मला नेमका त्या टाइम माणूस नाही भेटला पंधरा वीस दिवस अशी परेशानी झाली माझी त्याला दुसरीकडे कुठं असं करू नये म्हणून त्याला त्या तो गोष्टी होऊ नयेत का नाही सांगा बरं तुम्ही तर पुढचा महिना म्हणलं सर तर तुम्ही लांब लेट लागले तर पुढचा महिना म्हणजे व्हायलाच काय आता दहा बारा तारीख आज तर दहा बारा तारीख पण ह्या गोष्टी मला काल काल काय म्हणाला माहिती का महिना नाही पण मला तो काय म्हणला काल त्यानं वेगळाच बोलला मी त्याला यसच म्हणत होतो आतापर्यंत आणि त्याला एवढंच सांगितलं की माझी तब्येत ठीक नाही अच्छा ऍडमिट आहे मग त्या गोष्टीत त्यांना समजून घ्यायला पाहिजे ना या महिन्यात मला वेगळाच बोलला तू अच्छा ठीक आहे मी त्याला समजून सांगतो या वीस वीस पंचवीस तारखेपर्यंत पेमेंट करून टाका नाही नाही तीन चार तारखेला तुमचं नाव काय मला सांगा बघा मी विशाल भंडारे बोलतोय टायगर ग्रुप महाराष्ट्र युट्यूबला जाऊन सर्च करा कळेल तुम्हाला ठीक आहे ठीक आहे घ्यावं सांगितलं तुम्ही महिनाभर पंधरा दिवस सांगावं लागतं माणूस आणि त्याला माणूस मी काय केला माहितीये का माझा रेग्युलर माणूस बसवला आहे आणि त्याला घेतला होता अच्छा त्याने दोकाना पाहिजे हे ना दुसरीकर पुरा अशा गोष्टी करू म्हणून मला खेळवलं त्यानं तसं ठीक आहे मी मी पण सांगतो त्याला समजून गरीब घरात पैसे कि विशेष नाही ह्याला ही गोष्ट कळाय पाहिजे ना अच्छा अचानक जर त्याच्या विश्वास मी माणूस माझा वेगळा माणूस बसवला कशामुळे ह्याचा मामा माझ्याकडे आला आणि ह्याला काम नाही भरपूर दिवस गरकुजाला बसून येऊ घ्या मी त्या माणसाला दुसरीकडे पाठवला आणि ह्याला इकडे घेतला मी मला अचानक धोका का द्यावा तसं नाही बरोबर आहे चुकीच मग त्या गोष्टी मी तुम्ही समजायला पाहिजे ना चालते ठीक आहे त्याच्यासाठी सांगतो नाही मी ते पेमेंट तर मामाकडे द्यावा कारण मामा आलता माझे घर बाहेर अच्छा हा मामा चालता माझे घर त्याचा हा मुलाचा मामा आणि ते मामानस पूर्ण मामाचा मामान पूर्ण जी निद घेतली होती अच्छा हा आणि त्या माझं अजून बोलणं होतं की आणि त्या मामाला सांगितलं नाही की मी आणि ते मामाला फोन करत नाही ती मग हा त्याने मा मला फोन केला मी काय विचारावत नाही फोन करून फोनच करत नाही ते अच्छा अच्छा ठीक आहे तेवढं त्या मुला तर करून टाका पेमेंट नाही नाही मी पण मी समोर समोर घेतलेशिव त्याचा मामाला घेणार समोर त्याला घेणार पैसे आपल्याला कोणाचीच बोरवायचे नाही एक काम करा पेमेंट त्या मुलाला फोन करा आणि समोर बोलवून घ्या हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालते ठीक आहे ओके